वारा सामड्या. बोल भवानी की जय. आंबे लाला लो my लाला लो.
आंबे लाला लो my लाला.
आंबे लाला लो my लाला लो.
आंबे लाला लो my लाला लो.
आगाशी लो my पाताळी आलो.
आकाशी लो my पाताळी आलो.
स्वर्गी आलो माय मृत्य आलो.
स्वर्ग आलो माय मृत आलो.
माहुरगड रेणुके गोंधळाया.
माहुरगड रेणुके गोंधळाया.
कोल्हापूर लक्ष्मी गोंधळाया.
कोल्हापूर लक्ष्मी गोंधळाया.
भवानीचे सप्तशृंगी गोंधळाया.
भवानीचे सप्तशृंगी गोंधळाया.
आता राहिले साहिले गोंधळाया.
आता राहिले साहिले गोंधळाया.
ओ चुकले माकले गोंधळाया.
आता चुकले माकले गोंधळाया.
तुझे नमन करूया. हो, या भक्ताला याला काय म्हणतात?
याला देवीचा गोंधळ आणि खंडेरायाचं जागरण म्हणतात.
अशा गोंधळाच्या ठिकाणी नमन कोणाचे करावे?
अशा गोंधळ लागण्याच्या प्रसंगी आधी नामस्मरण त्या गजानन गणपतीचे करावे.
गणपती गजवदना गणराया गौरी
हरतनया हो गुणदयाळा.
गजवदना गणराया गौरी
हरतनया हो गुणदयाळा.
गजवदना
गणराया गौरी हरतनया हो गुणदयाळा.
अनंत सुत विनवी हे रंबा.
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 ओ पावन भक्तासी अंबा गौरी.
गणतनया हो गुणदयाळा. गजवदना गणराया गौरी हरतनया हो गुणदयाळा.
हो. आधी गणाला आपण वंदन केलं आणि ती जगत जननी जगन्माता या गोंधळाच्या ठिकाणी कशी आली?
कशी आली?
परात पर भगवती गमाया रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती गमाया.
तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया, रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया, रेणुका तू आदिशक्ती.
तुझ लगन मिती वेद पुराणी,
तुझ लग्नमती वेद पुराणी,
तुझ लगन मिती वेद पुराणी,
तुझ लग्नमती वेद पुराणी.
प्रकाश तुझा गतीन त्रिभुवनी,
प्रकाश तुझा गती त्रिभुवनी.
दैत्य मारुणी ग भक्त तारिले, दैवत सुरवर लागती चरणी,
दैवत सुरवर लागत चरणी, दैवत सुरवर लागत चरणी.
तुझे गुण वर्णिती ग माया, रेणुका तू आदिशक्ती. तुझे गुण वर्णिती ग माया,
रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया, रेणुका तू आदिशक्ती. परात पर भगवती ग माया, रेणुका तू आदिशक्ती.
मंडळी, हा झाला पूर्वार्ध आणि मध्यान्हामध्ये असावी ती कथा.
कथा म्हणलं महाराज.
आणि तुमच्या पुढे मी कथा सादर करण्याचा प्रयत्न करतो.
हो.
स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताळ तीन त्रिभुवनामध्ये नवला इफरीत कथा काय वर्तली. या रे स्वर्ग रे भवनामध्ये, भवनामध्ये हो राया दाजी जी जी
जी जी जी जी
स्वर्गी सभारे इंद्राची,
इंद्राची हो राया दाजी जी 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 जी.
या मृत्यूबा भवनामध्ये,
भवनामध्ये हो राया दाजी जी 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 जी.
सभा पाची बा पांडवाची,
पांडवाची हो राया दाजी जी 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 जी.
या पाताळ भवनामध्ये,
भवनामध्ये हो राया दाजी जी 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 जी.
सभा शेषेबा नारायणाची,
नारायणाची हो राया दाजी जी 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 जी.
करण कथा करण कथा करण रे देवाला रे. अरे करण कथा करण कथा करण रे
देवाला रे हो.
करण कथा कसा करणार
देवाला रे हो.
नारदान रे कळ लावली, गेली अरणावती, गेली अरणावती, गांधारी
बसली होती.
ब्रह्मदेवाचे मानसपुत्र नारद मुनी त्यांची बेंबी खाजली आणि ते मृत्यू लोकांमध्ये कळ लावण्यासाठी आले. गांधारी मातेजवळ गेली. गांधारी माता म्हणाली, बरं झालं नारद मुनी तुम्ही इथं आलात. अहो मला तुम्हाला काही विचारायचं आहे की येणारी सक्रात ही कशावर बसून येणार आहे? तर नारद मुनी बोलू लागले, गांधारी ही जी सक्रात येणार आहे ना, ही हत्तीवर बसून येणार आहे.
काय बरोबर.
हत्तीवर म्हणजे? गांधारीने विचारलं हत्तीवर म्हणजे? आणि नारद मुनींनी सांगितलं हत्तीवर म्हणजे तुम्ही जर या जन्मात जर चिखलाच्या हत्तीवर बसून वाण दिलं, तुम्हाला पुढच्या जन्मी इंद्राचा हत्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या इंद्राच्या हत्तीवर बसायचं भाग्य प्राप्त होईल. त्यामुळं गांधारीने तिच्या मुलाला सांगितलं आणि तिच्या मुलाने पटापटा पटापटा चिखल आणला आणि हत्ती तयार करून दिला आणि गाड्यावर बसवला. आणि मग गांधारी शृंगार करू लागली.
कसं कसं?
गांधारी करी सुंदर आता नेसली भरजरी, नेसली भरजरी, लावी हळद मुखावरी, लावी कुंकाची गचिरी, मोतिया नाग भांग भरी, सुगंधी ग पूजा करी, स्वर्ग जर भरी, गेली कुंतीच्या मंदिरी, पोहोचली ग तिच्या शिरी.
घेणं बाई सर्वच देणं.
कुंती मातेला गर्व झाला, तिच्या मुलाचा गर्व झाला, तिच्या वैभवाचा गर्व झाला.
हा
आणि कुंती माता गांधारी कुंतीकडे गेली आणि म्हणाली, काय म्हणाली?
हा काय म्हणाली? हा
जाता जाता एक शब्द वाईट बोलून गेली. शेतीच घेणं बाई सबत देणं, ऊन तुझ्या पूर्वजाला, ऊन तुझ्या पूर्वजाला, एक दर्श गांधारीला.
कुरुक्षेत्रामध्ये पाच पांडव पुत्र होते कुंतीला, पुत्र होते कुंतीला, एक दर्श गांधारीला.
गांधारी माता कुंतीला बोलली, ज्याप्रमाणे मी तुला वाण दिलं त्याचप्रमाणे तुम्हाला वाण दिला ये.
काय म्हणाली? हा
कुंती माता विचारात मग्न झाली आणि विचार करू लागली. कुंती माय मनी दिलगीर,
दिलगिराजी जी
भीम खेळून आला शिकार,
स्वीकार जी
भीमानं विचारलं कुंती माताला, आई तू कशा पायी दिली का रे? कोणी काही बोललं का तुला? तू नाराज का? आई कशा पायी दिलगीर
दिलगिर जी जी
वंशील रे माझं शिर,
अहो शिर जी जी
भीमाला रागाला फार.
अहो फार जी जी
कुठल्याही मुलाच्या आईला जर बाहेर वाईट बोललं की मुलाला राग येणारच. आणि तो भीम होता, त्यानं फोडली नदीची वधार,
येणारच महाराज.
अवधार जी जी
पाडा पर्वतासारखे गोळे
ठोकुरे लागला
ठोकुरे लागला एक दरश गांधारीला.
कुरुक्षेत्रामध्ये पाच पांडव पुत्र होते कुंतीला, पुत्र होते कुंतीला, एक दर्श गांधारीला.
भीम तिथं त्या नदीच्या काठीवर चिखल तयार करू लागला, चिखलाचे गोळे तयार करू लागला आणि नदीपासूनच गावात फेकू लागला. एकावर एक चिखलाचे गोळे गावात पडू लागले. गावकरी मंडळी भयाभीत झाली आणि म्हणू लागली, चिखलाचा पाऊस, चिखलाचा पाऊस, चिखलाचा पाऊस पडतोय. आणि ही बातमी अर्जुनापर्यंत गेली आणि अर्जुन त्या ठिकाणी आले आणि भीमाला बोलू लागले, ओ भीमा, अहो हा काय प्रकार चालवला तुम्ही?
बोला दादा. दादा तुम्हाला काही माहिती नाही, तुम्ही शांत बसा.
मला माहित नाही.
हो.
अहो नेमकं झालं तरी काय?
अहो झालं तरी काय? अहो दादा, आपल्या आईला चिखलाचा हत्ती तयार करून द्यायचा आहे. त्या चिखलाच्या हत्तीवर आई बसून वाण देणार आहे.
बर तुम्ही इकडे या पहिले माझ्याकडे, आपण आईकडे जाऊ, आईला बोलू.
हो. काय करू? हा, बर बर, चला मग.
मग अर्जुनानं कुंती माईला विचारलं आणि कुंती आईनं सगळा दृष्टांत सांगितला अर्जुनाला.
काय विचारलं?
आणि अर्जुन म्हणाला, का आई तू कधी मरणार, कधी तुझा जन्म होणार आणि कधी तू इंद्राच्या हत्तीवर बसणार? अगं आई तू मरावा असं आम्हाला वाटतं का आई? अगं आई हा इंद्र कोण आहे, हा अर्जुन कोण आहे माहितीये का तुला?
कोण?
माय मी ग भूपाचा भूपती ग मधला त्रिभुवन जाणती,
त्रिभुवन जाणती, त्रिभुवन जाणती,
तुझ्या देवाची बाबत किती अगं किती ग माझ्या पुढं, तुझ्या देवाची बाबत किती अगं किती ग माझ्या पुढं. अगं आई हा अर्जुन कोण आहे तुला अजून माहितच नाही. अर्जुन काळाचा काळ
अहो काळ जी जी
गेला कुंती माया जवळ,
जवळ जी जी
सांग ऐरावतीचा गमुळ,
अहो मुळ जी जी
बाणान फोडला भाळ,
आभाळ जी जी
बाणाचा त्यानं सेतू रचिला बांधली
पाय
बांधली पायरी. अर्जुनाला बाणाची पायरी बांधली आणि भीमाला सांगितलं, ओ भीमा, वर इंद्रदेवाकडे जा आणि तो इंद्राचा हत्ती घेऊन या.
बोला दादा. बर. दादा, तुम्ही म्हणसाल तसं आताच निघतो.
मग भीम कसा होता?
कसा कसा?
हजार हत्तीचं बळ भीमाला, वज्र होत शरीरी, वज्र होत शरीरी, चढून गेला व स्वर्गावरी. हजार हत्तीचं बळ असलेला भीम स्वर्गावर गेला आणि इंद्रदेवाला म्हणू लागला, ओ इंद्रदेवा,
ओ देवा, अहो मला अर्जुन दादाने तुमच्याकडे पाठवलेलं आहे.
काय म्हणता? बर.
हो, तुमचा ऐरावत नावाचा हत्ती मला द्या, त्याच्या घाट्या घागर माळा द्या आणि मला जाऊ दे बरं, उशीर व्हायला लागला.
हत्ती घाटा घागरमाळा द्या, जाऊ द्या मला.
आणि मग
अहो महाराज, एवढा मोठा जिवंत माणूस आपल्या स्वर्गामध्ये आला आणि डायरेक्टच हत्ती मागा लागला.
काय म्हणता? आला हत्तीन घाट्या घागरमाळा मागा लागला.
आणि काय मग तुम्ही देणार आहे का त्यांना?
आता अर्जुनानं पाठवलं म्हणल्यावर घाट्या घागरमाळा हत्ती हत्ती तर द्यावाच लागेल ना आपल्याला.
अहो त्या हत्ती देण्याच्या आधी एक काम करा, त्याला मदिरा पाजा आणि त्या सोडून.
हा, काय करायचं बरं? बर, म्हणजे त्यांनी काय होईल, याची परेशानी होईल समजा.
हो.
ओ इंद्रदेवा, अहो द्या की लवकर, मला उशीर व्हायला लागला.
काय म्हणता? अहो त्या तिकडे हत्ती सोडलेला आहे, ते घेऊन जा.
हा घेऊन जाऊ.
हो.
भीमा पाहून पळले दूर दूर.
बरं बरं बरं.
भीमाला पाहून हत्ती पुढं पडतोय, हत्ती पुढं भीम माग, हत्ती पुढं भीम माग. भीमाला पाहून पळे दूर दूर,
दूर दूर जी जी
त्याचे पाय बांधिले वचार,
अहो चार जी जी
गेला इंद्राच्या दरबारी.
दरबार जी जी.
ओ इंद्रदेवा,
ओ इंद्रदेवा, अहो तुमच्या हत्तीच्या ज्या घाट्या घागर माळा द्या आणि मला जाऊ द्या, उशीर व्हायला लागला.
काय म्हणता? अरे बाबा घाटा घागरमाळा देतो, पण हत्ती कुठे आहे?
कुठे?
हा,
अहो ह्यो काय पाठीमागं म्या गदाला अडकून ठेवला.
अरे बापरे.
अहो महाराज, एवढा मोठा हत्ती सहज आणला त्यांनी.
हा, आणि गदा अटकीला.
मग जे काय घाट्या घागरमाळा असतील ते देऊन टाका, नाहीतर तो हत्ती आपल्या अंगावर फेकल.
बरोबर आहे. नाहीतर ए बाबा ह्या घाटा घागरमाळा घेऊन जाय बाबा तू.
बरं बरं, येतो मी.
भीमाला आनंद झाला आणि मग आनंद जीवाला रे वाटला राया,
वाटला वाटला हो राया रे दाजी,
हाती घेऊन र चालला राया,
चालला चालला हो राया रे दाजी,
त्याच्या गर्व मनी दाटला राया.
दाटला दाटला हो राया रे दाजी.
शिडीच्या आला, शिडीच्या आला, शिडीच्या जवळी रे.
शिडीच्या आला, शिडीच्या आला, शिडीच्या. भीमाना इंद्राचा हत्ती घेतला आणि निघाले. आणि भीमाला गर्व झाला आणि त्या परमात्माने कधी कोणाचा गर्व चालू दिला नाही.
नाही चालू दिला.
परमात्मा काय म्हणतो?
काय म्हणतात महाराज?
मी करीन दृष्टी वाकुडी,
पाहिला अनंत ब्रह्मांडाच्या उतरंडी,
येथे इंद्राची परवडी.
काय असे मज पुढे.
आणि त्या परमात्माने त्या शिडीचा पाय मोडला आणि भीम एकीकडे झाला आणि हत्ती एकीकडे झाला.
मोडला.
खालून बघत असणारी कुंती माय त्या भगवंताला प्रार्थना करते, धाव पाव गोविंदा, हाती घेऊन चक्र गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा.
काय करते?
सच्चिदानंद श्री हरी.
आणि मग खाली येणारा भीम त्या देवाला प्रार्थना करू लागली होती कुंती माता, देवा माझा भीम, माझा भीम माझ्या सुखासाठी वर गेला, त्याला सुखरूप माझ्या पदरात टाक देवा, सुखरूप माझ्या पदरात टाक. आणि त्या परमात्मानं त्या भीमाचं वजन आणि त्या हत्तीचं वजन मलाही किंवा मुरमुऱ्याप्रमाणे केलं आणि कुंतीच्या पदरात टाकलं. आणि मग त्या हत्तीला सजवायची तयारी केली. ती कशी?
कशी कशी?
इंद्राचा ज्याने हत्ती सजविला, समजे सोडले तिन सोन घंटक तोही गुण. पलटली ऐरावतीची रे काया, पलटली ऐरावतीची रे काया, वर बसून कुंती माया जाई वंसाया, पाचा नर कौतुक केलं लावलं पावया, या संतू कुटुंबाला प्रसन्न आहे देवराया. सकाळीच उठून लागतो गुरुच्या चरणाला, गुरुच्या चरणाला एक दर्श गांधारीला.
कुरुक्षेत्रामध्ये पाच पांडव पुत्र होते कुंतीला, पुत्र होते कुंतीला, एक दर्श गांधारीला.
हो हो. मंडळी, पूर्वार्ध झाला, मध्यान्ह झाला आणि उत्तरार्धामध्ये असते ती जोगवा आणि आरती.
हो म्हणले महाराज.
आम्ही तुमच्या पुढे सादर करण्याचा प्रयत्न करतो. जोगवा मागेने आईचा जोगवा मागेने,
जोगवा मागेन आईचा जोगवा मागेन, हे जोगवा मागेन आईचा जोगवा मागेन,
जोगवा मागेने आईचा जोगवा मागेने.
अनादी प्रगटली भवानी.
आदि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दन लागोनी.
मोह महिषासुर मर्दना लागुनी.
त्रिविध तापाची करावया झाडणी भक्ता लागे तू पावसी देवानी. आईचा जोगवा मागणे.
जोगवा
जोगवा मागून मागून ठेविला.
मागून मागून ठेविला.
नवस महाद्वारी जाऊन पेडी.
नवस महाद्वारी जाऊन फेडिला. एका जनार्दनी विठेवरी देखिला. जन्म मरणाचा फेरा मी चुकविला. आईचा जोगवा मागेन.
जोगवा मागेन आईचा जोगवा मागेन. जोगवा मागेन आईचा जोगवा मागेन.
हा झाला जोगवा मंडळी. आणि कार्यक्रमाची सांगता ही आरतीने होत असते, त्यामुळे तुमच्या पुढे सादर करतो एक देवीची आरती. शारूप सुंदर अंबा देखणी डोळा.
झाली सर्व लेण, झाली सर्व लेण, आईचा परी शोभे गळा. आनंदी जय देवी जय. जय रामा जय भवानी, कृपाळुवंत भवानी कृपाळुवंत. आरती व वाळू, आरती व वाळू, मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय.
धन्य माता धन्य पिता धन्य दैवता गुरु धन्य देवता.
अरे धन्य तुझे नाम हरी संसार घेता. धन्य धन्य करिता हो पाया लागलो देवीच्या पाया लागलो. यादवराय बोले परशुराम बोले हाची टाळी मुका उधो. भवानी की जय. रेणुका माता.